हे बघा आले आता, हे असतं गावात तसंच असतं. काय यायला इथं पण सोडणं झालं.
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज.
गाणं चालू लागलं.
एक नेता कोण म्हणता येत नाही.
पुढच्या सभेत टाइम संपत तोपर्यंत ते म्हणणार, परत ते बोलायला मोकळे. बघा काय नव्हतं म्हणून बोलू शकले नाही, आता मेहरबानी करून गप बसा. आता म्हणलं की हे यांनी ह्याच्या विरोधात केलं, ह्याच्या विरोधात केलं, की कोणाच्याही विरोधात केलं असं मी समजत नाही, पण लोकांच्या हिताच्या संदर्भात किंवा त्यांच्या विरोधात कोण गेलं त्यांच्या हिताच्या विरोधात, तर तुमच्यासारखी भ्रष्टाचाराने फरफटलेली नाहीये. आणि बोलायचं भरपूर आहे. प्रश्न काढले, लांबलचक प्रश्न आहे, प्रश्न या ना, तुम्हाला दाखवतो प्रश्नाचं उत्तर काय. तुमच्या गावात कामं केले, तुमच्या गावात तुम्हाला माहिती आहे का? जाऊन माझं लिंबू बांधण्यापेक्षा माझं एक बाहुलं बांधा तिथं. निदान माझं नाही एक दुकान चालू करतो, निदान पैसे तरी मिळतील, माझ्या डिझेलचा खर्च तरी भागल त्यातनं. असं काहीतरी करा की, हे नाही करणार तुम्ही, त्यावेळेस लिंबूच घेणार तुम्ही. काय सांगायचं तुम्हाला पण. आणि त्यामुळं हे जे आहे ना, ह्या पद्धतीने सक्षम केल्यानंतर मग लोकांना शहरी भागाकडे धाव घ्यायला लागणार नाही. कोणाला पाहिजे हो? इथं आपलं समजा मित्रमंडळीशी संध्याकाळी गप्पा, चुना लावून बोंबलत बसतो का? कुटुंब इथं, आई वडील इथं, मित्रमंडळी इथं. आणि मग ह्याच्यातनं काय होतं की शेतकरी सधन झाल्यानंतर या ना, या ना, या ना, या ना, शेतकरी एखादा गेला तर हा काय असं आहे का? अशी कानाखाली त्या बँक मॅनेजर वाढवशी वाटतं की बोलायचं नाही. ज्या वेळेस तुम्ही असं कराल की मी मगाशी म्हणलं हिरमा योजना लागू कराल, त्यावेळेस तो बँक मॅनेजर सुद्धा ताडकिनी उठून उभं राहील आणि स्वाभिमान त्या शेतकऱ्याचा स्वाभिमान राखला जाईल. हे याला म्हणतात खऱ्या अर्थाने लोकशाही. पण मात्र या शक्तिशाली देशातल्या लोकांची काय अवस्था आहे, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, कधी डुकून बघितलं? या एवढं लागू केलं तर तुम्हाला सांगतो, कधी तुम्हाला या देशामध्ये आत्महत्या शेतकऱ्यांची झालेली पाहायला मिळणार नाही. तरी पाहिजे, तेवढं पाहिजेच ना, नाही तर मग दादा म्हणायचं कशाला. असं आहे प्रशांत, चांगलं मेहरबानी करून परत ते पण घेऊन परत ऑल्टर करायला लागेल, इथं परत गुडदान बसायचं. आणि असं हो सांगा का नाही सांगा, जोरात सांगी हो का नाही?
मग राजासारखं राहावं की मग, आणि नाही राहतायत तर मागणी करा की परत राजेशाही आम्हाला पाहिजे. हत्तीवर या सगळ्यांनी अडवाणी बिडवाणी आपला अंबानी यांनी या लोकांना दाखवून देतो, त्यांनी आजपर्यंत तुम्हाला सगळ्यांना लुबाडलंय. आज देशाची संपत्ती लुटली. दाखवतो तुम्हाला, थांबा. ज्या जोरात बोलत तेव्हा बोलत नाही, आणि लगे आत्ता आमच्यामुळं हे तुझा फार टोपी बी तिलकू करून हा आमच्यामुळं काय तुमची माझी गाठच आहे. मग आमदार तुमच्यामुळं, पण महापालिकेचे नगरसेवक तुमच्यामुळं, आज सगळं तुमच्यामुळं. तर तुमच्या हातात सत्ता असताना तुम्ही का व्यवस्थित हाताळत नाही? आणि जर एखाद्याला तुम्ही निवडून दिलाय आणि तो जर तुमच्या हिताचं जर जोपासत नसेल, मग त्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे का नाही? 5 वर्षाचा कालावधी हा छोटा कधीतरी करा. आज जर केलं नाही तर आज नाही तर कधी नाही सांगतो. चला ठीक आहे सर, जाऊन दे, तुम्ही तुमचा विषय संपलाय, तुम्ही झालं, अक्कल दिली देवाने तुम्हाला आम्हाला. पण ज्या लोक, जे मुलं तुमच्या कुटुंबातले जे लहान आहेत, तुमचे मुलं आणि तुमचे नातवंड आहेत, त्यांचं काय हो? मग ते असे झालं ते झालं, हा टॉप सेन्स नाही माहिती आहे का ते? अहो ते पार्लमेंट आहे, तिथं जाऊन काय असं? हा मग ते किती माणसामागं किती, ते टोळीमागं किती, काय अवघड आहे. कुठं अण्णासाहेब पाटील, ज्या माणसाने एक विचार दिला होता, असंघटित कामगारांना संघटित करून त्यांचं संरक्षणाचा विचार त्यांनी केला, तो अंमलात आणला, तो कायदा अंमलात आणला आणि त्या अंमलात आणण्याकरता योगदान दिलं यशवंतराव चव्हाण साहेबांनी, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील. असं आहे का? बघून घ्या. काय बघून घेता, कोणाकडे बघून घेता? देशामधनं हद्दपार करायला आम्ही यांना तर देश सोडून जायला लागणार आहे का? अहो तुम्ही लोकांना एवढं, तुम्ही लोकांची संपत्ती विकली, फक्त निकाल लागू द्या हो, आणि लागणारच आहे. सत्तांतर शिवाय गत्यंतर नाही आणि गत्यंतर शिवाय सत्तांतर शिवाय परिवर्तन नाही. एवढं फक्त लक्षात ठेवा, फक्त बाकी काही बघू नका. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार त्या सगळ्यांना तुम्ही निवडून द्या. एक तर दुकट्याला निवडून देऊन उपयोग नाही होणार, असल्याशिवाय हे बाजूला करता येत नाही. एक तर मला निवडून दिलं, मी काय करू शकतो मला सांगा. मग मला वेगळा मार्ग अवलंबायला लागणार, मग त्यात तरी तुम्ही साथ देणार का? तुम्हाला माहित आहे मला.
काय होतं? आज नक्षलवादी तयार कशात होतात? जेव्हा त्यांच्यावरती अन्याय होतो आणि त्यांना त्यांच्या जवळची उपासमारीची वेळ होती, त्याच्यातनं नक्षलवादी तयार होतात. आपल्याला नक्षलवादी तयार बनायचं नाहीये. आणि जे नक्षलवादी आहेत त्यांना सुद्धा आपल्याला मूळ आपल्या या प्रवाहात आणायचं आहे. कोणाला आवडतंय सगळं करायला? त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही त्यांना वेगळं मानायचं कारण नाही. ते माथाडीचं काय बिल असतं, ते कुठला फॉर्म भरायचा द्या. I believe in dignity of labour. माझं मी तुमच्यावर काम करायला तयार आहे, मला काय कमीपणा येत नाही. हो, आपलं माथाडी, आम्ही अण्णासाहेब म्हणजे आम्ही माथाडी माथाडी द्या ना. असा रंगीत असा बिल्ला होता ना, त्याला डिस्को लाईट बसवतो, सगळ्यांनी बघितलंच पाहिजे. हा काय सांगतं ते? उद्या आपलं काय बोलायचं, दहशत काय दहशत, कसली दहशत आणि कशाची दहशत? जाऊन दे. आणि मग सगळं आम्ही ते असं करणार तसं करणार, मग त्यांनी त्यांची गैरहजेरी एवढी आहे. अरे जाऊन दे, माझी हजेरी जाऊन द्या, तुमची हजेरी या मतदारसंघात किती ते सांगा ना. माझी हजेरी एवढे कामं काय फुकटात येतात काय तर? कसं की माझे काय माझ्यावर या उदयनराजे तुमच्यावरती खूप प्रेम आहे का? हे तुम्हाला इथं आम्ही हे सँक्शन करून दिलं, हे सँक्शन दिलं. विचार बाळासाहेबांना एक एक फाईलचा पाठपुरा केल्याशिवाय काय होत नसतं. एवढं सोपं नाहीये. काय करणार काय तिथे? तुमच्याकडे टीव्ही आहे, बरोबर आहे ना? ज्यावेळेस यांचं बहुमताने हेच मंजूर करतात, जायचं करायचं काय तिथं, नुसतं बघत बसायचं. हा आता 11 वाजता की सगळे आठवडा यांचं हेच आज सगळं ठरवून केलेलं असतं. मग 2 वाजता परत 2 ते 4, त्यापेक्षा इकडे येऊन काम केलेलं बरोबर ना. हे बघा आले आता हे असतं गावात तसंच असतं. काय यायला इथं पण सोडवलं झालं.
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज,
गाणं जाऊ लागलं.
एक नेता एक आवाज. अरे कोण म्हणतं येत नाही?
तुमचे सगळे झाले, टाईम संपत तोपर्यंत तुम्ही म्हणणार, परत ते बोलायला मोकळे. बघा काय नव्हतं म्हणून बोलू शकले नाही, आता मेहरबानी करून गप बसा आता.